G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी ज्ञानज्योती संस्था सदैव तत्पर, ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले. तालुक्यातील गृहउद्योग चालवणाऱ्या महिला भगिनींनी तयार केलेल्या वस्तूंना चांगली बाजारपेठ उपलब्ध झाल्यास जास्तीत जास्त मालाचा खप होऊन महिला आर्थिक सक्षम होण्यास मदत होणार आहे. यासाठीच ज्ञानज्योतीच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून महिलांच्या सक्षमीकरणासाठी ज्ञानज्योती संस्थेच्या माध्यमातून सदैव तत्पर असल्याची ग्वाही ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले यांनी दिली आहे. ज्ञानज्योती बहुउद्देशीय सामाजिक संस्था उमरगा, ग्राम ऊर्जा foundation Ambejogai, youth and foundation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने धाराशिव जिल्ह्यात प्रथमच शनिवार दिनांक अकरा जानेवारी व बारा जानेवारी दोन दिवस श्रीराम मंगल कार्यालय उमरगा येथे उद्योजक उद्योजकता एस समिट दोन हजार पंचवीस व मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी भव्य प्रदर्शन व विक्री मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या समिटमध्ये उमरगा तालुक्यातून जवळपास अठ्ठावीस उद्योजकांनी सहभाग नोंदव नोंदवत आपल्या उद्योगाविषयी कल्पना सादर केल्या. यापैकी पाच स्पर्धकांची निवड बेंगलोर येथे होणाऱ्या राष्ट्रीय एस समिटसाठी झाली आहे. त्यांना उद्योजक प्रशिक्षण संदर्भात सात दिवसीय बुक कॅम्प बूट कॅम्प व व्यवसाय विकासासाठी लागणारे मार्गदर्शन मिळणार आहे. अजित जाधव पाटील जनाई मिल्क प्रोडक्ट राहणार एकोंडी लो, राधा थोरे सुरभी ब्युटी पार्लर उमरगा, प्रीती दयानंद सुतार आदर्श महिला उत्पादक गट तुगाव, शुभांगी शाईवाले शाईवाले अँड ग्रुप, अस्मिता सूर्यवंशी शेवया उद्योग गुंजोटी हे स्पर्धक विजेते ठरले असून त्यांना उषाताई गायकवाड व पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, ज्ञानज्योती संस्थेच्या अध्यक्षा आकांक्षाताई चौगुले यांच्या शुभ हस्ते विजेते प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ज्ञानज्योती संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले, ग्राम ऊर्जा फाउंडेशनचे फाउंडेशनचे अध्यक्ष दादासाहेब गायकवाड, प्राध्यापक वर्षा मरवाळीकर, ज्योतिताई चौगुले, नगराध्यक्षा वैशालीताई खराडे, नगरसेविका सारिकाताई बंगले, अमर देशटवार आदी उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.